नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आम्ही गेलो होतो बालाजी मंदिरला. खरं तर हे व्हिडिओ सर्व एकाच दिवशीचे आहे, कारण आम्ही सर्व एकाच दिवशी फिरलेलो. यांना सुट्टी जास्त नव्हती, त्यामुळं आम्ही एकाच दिवशी सगळ्या ठिकाणी गेलो होतो. वेरूळ, म्हैसमाळ, खुलताबाद, गिरजादेवी. आणि त्यामुळं खूप मोठा व्हिडिओ होतो सर्व एकत्र बनवलं तर. त्यामुळे मी प्रत्येक ठिकाणाचा वेगवेगळा शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे. आणि जे संभाजीनगरचे आहे त्यांना तर माहीतच असेल हे मंदिर कुठं आहे ते. गिरजादेवीजवळ आहे म्हैसमाळला बालाजी मंदिर. खूप छान आहे आणि मी लहानपणापासून जात असते, कारण गिरजादेवी हे माझं माहेरचं कुलदैवत आहे. त्यामुळं मी तिथं जाते लहानपणापासून. आणि खूप छान मंदिर आहे. आम्ही तिथं गेलो तर आरती चालू होती आणि मग नंतर आरती चालू असल्यावर दरवाजे बंद असतात आणि नंतर दरवाजा ओपन झाला तर मी दुरून व्हिडिओ बनवला, कारण तिथं व्हिडिओ बनवून देत नव्हते. आणि मग आम्ही तिथं थोडंसं बाहेर पण खूप छान आहे तिथं, खूप उंच जागेवर असल्यामुळं इतकी हवा असते तिथं आणि तिथून जवळ आसपासचे सर्व गावं दिसतात. आणि आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा तिथं जायचो आणि तिथून बघायचो की आमचं गाव कुठं दिसतंय, जे की माझं माहेरचं. खूप छान आहे तिथं, मुलांनाही खूप आवडत होतं. आणि उंच असल्यामुळं तिथं जाळी अशी पॅक आहे आणि सर्व दिसतं तिथून. पण आम्हाला वेळ नव्हता जास्त, त्यामुळं थोडं थोडंच थांबलो आम्ही प्रत्येक ठिकाणी. आणि असं आहे हे बालाजीचं मंदिर. मोकळा प्लेस आहे तिथं, खूप छान मंदिर आहे. कधी संभाजीनगरला आलात तर नक्की जावा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.